श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्यायाची फलश्रुती. पहिला अध्याय वाचल्यामुळं घरातील शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडतील. दुसरा अध्याय वाचल्यामुळं प्रवास सुखकर होईल. तिसरा अध्यायाची फलश्रुती अशी की शासकीय कामकाज लवकर पूर्ण होईल. चौथा अध्याय वाचण्याचं फळ म्हणजे घरात अन्न कमी पडणार नाही. त्यानंतर पाचवा अध्याय वाचण्याची फलश्रुती म्हणजे गुरुजवळ हट्ट करू नये. सहावा अध्याय वाचल्यामुळं संपत्तीचा गर्व होणार नाही आणि चोरी टळेल. सातवा अध्याय वाचल्यामुळं सद्गुरू प्राप्ती होईल. आठवा अध्यायाची फलश्रुती अशी की संबंध बाधा नाहीशी होईल. नववा अध्याय वाचल्यामुळं अंगी दानशूरपणा येईल आणि दहावा अध्यायाची फलश्रुती म्हणजे संतती प्राप्त होईल. 11वा अध्याय वाचल्यामुळं आपल्या हातून गुरुसेवा घडेल व गुरुकृपा होईल. 12वा अध्यायामुळे गुरुसेवेत कधीही विघ्न येणार नाहीत. 13व्या अध्यायाची फलश्रुती अशी की चित्त शुद्ध होईल आणि गेलेलं धन परत मिळेल. 14वा अध्याय वाचल्यामुळं श्री स्वामी समर्थ या नामाचा जप फलदायी होईल. 15वा अध्यायामुळं दारिद्र्य दूर होऊन संपत्ती प्राप्त होईल. 16वा अध्याय वाचल्यामुळं गुरूंवर पूर्ण श्रद्धा ठेवून व्यवसाय आणि प्रगती होईल. 17वा अध्याय वाचल्याची फलश्रुती अशी की गुरुभक्ती उत्तम होईल आणि त्यामुळं गुरुकृपा होईल. 18वा अध्याय वाचल्यामुळं काय होईल तर लहान वयातच मनुष्य सन्मार्गाला लागेल. 19वा अध्याय वाचल्यामुळं योगाभ्यासात प्रगती होईल. 20वा अध्याय वाचल्यामुळं धर्म भेदभाव दूर होतील, अध्यात्म ज्ञान प्राप्त होईल आणि मार्गदर्शक मिळेल. 21वा अध्यायाची फलश्रुती अशी की संकटातून सुटका होईल. हे 21 अध्यायांचे 21 आपल्याला फळ हे मिळत असतं. सेवेकऱ्यांनो, ज्यांना आपल्या जीवनात स्वामी सेवेने खरोखरच बदल घडवून आणायचे आहेत त्यांनी पुढील प्रमाणे स्वामी सेवा ही करावी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 वेळा माळाजप करावा. श्री स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्यायांचे पठण करावे. रोज एकदा श्रीसुक्ताचा पाठ हा करावा आणि रोज रात्री श्री कालभैरव अष्टकाचा 11 वेळा पाठ तुम्ही नक्की करा. ही सेवा नित्य केल्यास पत्रिका, नशीब कितीही खराब असू देत, स्वामी तुमच्या प्रत्येक स्वप्नांची पूर्तता करतात की नाही ते पहाच आणि मगच विश्वास ठेवा. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर इतरांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. प्रत्येक अध्यायाची फलश्रुती दिलेली आहे, याचा अर्थ असा नाही की आपण स्वामी चरित्रामधील तो इच्छित काम्य अध्यायच रोज वाचायचा आहे. रोज आपल्याला क्रमशः 3 अध्याय वाचन असावे आणि 21 अध्याय जेव्हा आपले पूर्ण वाचन होते तेव्हा पुन्हा सुरुवात करायची आहे, ही नम्र विनंती. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.